नमस्कार, मी Rahul Kulkarni पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रातलं राजकारण हे असं सरळ मार्गी नाही आहे आणि अलीकडे तर त्याला वैयक्तिक रागाची, द्वेषाची किनार आलेली आणि म्हणून प्रांजल खेवलकर हा श्री एकनाथ खडसे यांचा जावई, रोहिणी खडसे यांचा पती, हा जेव्हा पुणे पोलिसांना एक टिप मिळते की खराडी जे I T असलेलं आजूबाजूचं उच्चभ्रू वस्तीचं ठिकाण आहे, त्या ठिकाणच्या एका लॉजवरती प्रांजलच्या नावावरती बुक असलेल्या रूममध्ये हाऊस पार्टी करताना, कारण हाऊस पार्टी आणि ओपन पार्टीमध्ये फरक आहे. मागे विश्वास नांगरे पाटलांनी जी कारवाई केली होती ती ओपन पार्टी होती, ज्याच्यामध्ये तीस चाळीस लोक होते. इथे तसं नाहीये, पाच लोक आहेत. पाच लोकांमध्ये तीन महिला आणि दोन पुरुष आहेत. त्यातला एक जो आहे तो प्रांजल खेवलकर, जो रोहिणी खडसे यांचा पती आणि एकनाथ खडसे यांचा जावई. त्याबरोबरच दुसरा जो आहे तो एका बदमाश गुंडाचा भाऊ आहे असं म्हणतात. ही आमची प्राथमिक माहिती आहे, त्याच्यामध्ये सुधारणा होईल आणि जशी जशी सुधारणा होईल तसे तसे तपशील आम्ही तुम्हाला सांगू. त्याबरोबर प्रांजलकडं मादक पदार्थ, विदेशी मद्य आणि हुक्का असं साहित्य पोलिसांना सापडलं. या पाचही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि पुढची कारवाई पुणे पोलीस करत आहेत. याच्यामध्ये देशाच्या गृहमंत्र्यांनी सांगितलं होतं की या देशाला नार्कोटिक्सचा मोठा विळखा पडलाय आणि म्हणून एक मोठी मोहीम देश पातळीवरती सध्या सुरू आहे. राज्याचे गृहमंत्री जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी विधिमंडळामध्ये सांगितलं अनेक वेळेला की महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पुढचा चॅलेंज म्हणूनचा भाग असेल तो नार्कोटिक्सचा आहे आणि ते चॅलेंज आपल्याला स्वीकारावं लागेल, कारण पुण्यासारख्या अनेक भागामध्ये उच्चभ्रू मंडळी ही ड्रग्सचा व्यवसाय करताना आणि कंझ्युम करताना आपल्याला दिसतात. पुणे पोलिसांनी गेल्या वर्षी तब्बल तीन हजार कोटी रुपयाचं ड्रग्ज पकडले. एकच ड्रग्ज म्हणजे एकच ड्रग्जचा साठा हा चौदाशे कोटी रुपयाचा होता. अशा वेळेला ही कारवाई होणं ही स्तुत्य गोष्ट. पण महाराष्ट्राचं राजकारण इतकं सरळ सोपं आहे का? आत्ता ही कारवाई झाल्यानंतर लगोलग प्रश्नचिन्ह उपस्थित झाला की श्री एकनाथ खडसे हे सातत्यानं गिरीश महाजन यांच्यावरती आरोप करतायत की ते प्रफुल्ल लोढा हा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीनं जे एक असं कांड केलेलं आहे की ज्याच्यामध्ये अल्पवयीन मुलींचं शोषण आणि म्हणून त्या प्रफुल्ल लोढाच्या विरोधामध्ये बॅक टू बॅक तीन केसेस झाल्यात. एक साकीनाका पोलिसांनी अंधेरीमध्ये जे लोढा हाऊस आहे तिथे त्यांनी अल्पवयीन मुलींचं शोषण केलं म्हणून गुन्हा दाखल झाला. ती केस ही साकीनाका पोलिसांनी जळगाव एस पीला व्हॉट्सअपवरती एफ आय आरची कॉपी पाठवून मग जामनेरमध्ये पोलिसांनी कारवाई करून ह्या प्रफुल्ल लोढाला जो काही लहान मुलांच्या संदर्भात लैंगिक अत्याचाराचा गुन्हा आहे त्याप्रमाणे कारवाई करत ताब्यात घेतलं. त्यानंतर बॅक टू बॅक तीन गुन्हे दाखल झालेत. एक गुन्हा हा पुन्हा पुणे पोलिसांनी दाखल केला, ज्याच्यात मे महिन्यामध्ये एका महिलेनं असा आरोप केला होता की मे महिन्या महिन्यामध्ये ह्या प्रफुल्ल लोढानं अशी गोष्ट केली की तुला नोकरी लावतो आणि तुझ्या नवऱ्याला सुद्धा आहे ती नोकरी टिकवतो, असं म्हणत त्यांनी त्याच्यावरती लैंगिक अत्याचार केले बावधनमध्ये आणि त्या प्रफुल्ल लोढांच्या वरती दुसरा गुन्हा दाखल झाला. म्हणजे प्रफुल्ल लोढा जेलच्या बाहेर येणारच नाही अशी ती व्यवस्था आहे. तेव्हापासनं आणि त्याच्या आधीपासनं गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये एकनाथ खडसे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली की गिरीश महाजन हेच या हनी ट्रॅपमध्ये सहभागी आहेत आणि त्याबरोबरच गिरीश महाजन यांनी हा व्यक्ती आपल्या विरोधामध्ये बाहेर काहीतरी जाहीर करेल म्हणून त्याला आर्थिक पाठबळ दिलं आणि त्यांनी मग गिरीश महाजनांना ब्लॅकमेल केलं आणि मग तुम्ही ईडी काढा, मी सीडी काढतो, असं जे सतत गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये एकनाथ खडसे बोलत होते, त्यांनी जे आजपर्यंत त्यांनी महाराष्ट्राला कधीही दाखवली नाही ती कथित सीडी, तो तो धागा पकडून आता एकनाथ खडसे यांनी बारेमाप गिरीश महाजन यांच्यावरती आरोप केले आणि त्या आरोपाचा धागा हा प्रफुल्ल लोढा यांच्या ह्या कथित सीडीमध्ये गिरीश महाजन यांच्या अनुषंगाने असलेल्या काही गोष्टीचा होता. या संदर्भामध्ये या क्षणापर्यंत कोणताही पुरावा नाही. त्यामुळं गिरीश महाजन यांनी प्रतिवाद केला. त्यांनी हे मान्य केलं की हा जो प्रफुल्ल लोढा आहे तो माझ्या वैद्यकीय सेवा मदत कक्षाच्या अनुषंगाने माझ्याबरोबर होता. त्याबरोबर तो जो नाईक म्हणाचा त्यांचा आत्ता विद्यमान असलेला हेल्थचं काम बघणारा तरुण आहे तोही त्यांच्याबरोबर होता. पण नंतर नंतर मात्र त्याला ड्रग्सचं आणि दारूचं व्यसन लागलं आणि तो भरकटला, असं गिरीश महाजन यांचं मत आहे. आणि मग तो वेगळ्या राजकीय पक्षामध्ये गेला. तो आधी भाजपात होता, मग तो नंतर राष्ट्रवादीत गेला, मग वंचितमध्ये गेला आणि आता पुन्हा गिरीश महाजन यांच्या पुढाकारानंच भारतीय जनता पार्टीमध्ये तो परत आला. आणि एकनाथ खडसे यांच्या संदर्भामध्ये पण अनेक प्रश्न गिरीश महाजन यांनी उपस्थित केले. ते प्रश्न असे होते की हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती हा पूर्वी एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या मुलाचा खून केला. दुर्दैवाने एकनाथ खडसे यांच्या चिरंजीवाने आत्महत्या केली आणि त्याने आत्महत्या करण्याच्या एक महिना आधी ज्या बेडरूममध्ये त्याने आत्महत्या केली तिथेच मी एकनाथ खडसेंच्या चिरंजीवाशी गप्पा मारत बसलो होतो, कारण एकनाथ खडसेंचं त्यावेळेला आमच्या एका चॅनलवरती लाईव्ह होतं. तर ती जी आत्महत्या होती ती आत्महत्या नसून खून आहे असं गिरीश महाजन यांनी लोढानीच पूर्वी म्हटल्याचे दाखले दिले. आता हे सगळं म्हणजे ह्या दोन नेत्यातला हा जो वाद आहे तो अगदी वैयक्तिक पातळीवरती गेलेला आहे आणि तो Maharashtra गेली काही वर्ष बघतोय. हे सगळं सुरू असताना आता ह्या खेवलकरच्या वरच्या कारवाईला राजकीय पक्ष जे विरोधी पक्ष आहेत ते एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावरती केलेल्या आरोपाच्या अनुषंगाने बघतात. त्यांचं असं मत आहे की हे सगळं हे एकनाथ खडसे बोलतायत म्हणून एकनाथ खडसेच्या कुटुंबियांना टार्गेट करून सुरू आहे. म्हणजे त्यांचे जावाई त्यांना ट्रॅक केलं गेलं की हा जो जावाई हा मादक पदार्थ काय कंझ्युम करतो तो पेडलर आहे का ग्राहक आहे, असे अनेक प्रश्न असतील. त्याबरोबरच त्यांनी किती क्वांटिटीमध्ये हे सो कॉल्ड ड्रग घेतलं त्याच्याबद्दलचा मुद्दा आहे, तो पुणे पोलीसच क्लिअर करू शकतात. कारण मी आता पुणे पोलिसांशी बोललो तर त्यांच्याकडे याच्या संदर्भातले व्हिडिओ आहेत, ते जेव्हा जाहीर करतील तेव्हा ते कळेल. पण ते एकनाथ खडसे यांचे जावाई असल्यामुळे त्यांना ट्रॅक करून पुणे पोलिसांनी कारवाई केली अशा स्वरूपाचे आरोप आता विरोधी पक्ष करतायत आणि त्या अनुषंगाने प्रश्न विचारले जात आहेत की हे कसं काय की एकनाथ खडसे यांचे आरोप आहेत, रोहिणी खडसे सातत्यानं सरकारला प्रश्न विचारतायत आणि बरोबर त्याच वेळेला ही कारवाई होते. अर्थात सरकारच्या वतीनं जे त्यांचे प्रवक्ते ते सांगतायत की त्यांनी गुन्हा केला आहे आणि गुन्हा केलाय तर त्याला त्याबद्दलची कारवाईतनं कशी काय मोकळी देता येईल, which is logically बरोबर आहे. पण हेही विसरून चालणार नाही की जेव्हा श्री देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी सभागृहामध्ये एक पेनड्राईव्ह आणला होता आणि त्या पेनड्राईव्हमध्ये गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये कशी एक मोठी यंत्रणा काम करत होती आणि तत्कालीन सीबीआयचा वकील असलेला चव्हाण नावाचा त्या व्यक्तीनं गिरीश महाजन यांच्या विरोधामध्ये खोट्या गुन्ह्याची कशी तयारी केली होती आणि गिरीश महाजन यांना अडकवण्याचे कसे प्रयत्न सुरू होते याचे पुरावेच देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये दिले आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळा शॉक बसला होता. म्हणजे काय, तर महाराष्ट्रामध्ये आत्ताची राजकीय संस्कृती ही एकमेकांना संपवणे ह्या पातळीवरती गेलेली आहे. मग गिरीश महाजनांच्या विरोधामधली ती कारवाई असेल आणि आता जे आरोप होत आहेत की गिरीश महाजन यांच्यावरती जे आरोप झाले त्याला प्रतिवाद म्हणून एकनाथ खडसे यांच्या जावयाला अडकवण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण जावाई तिथे ड्रग्ज घेताना जे पोलिसांनी आता कारवाई केली त्याच्यात तर दिसत आहेत, कारण पोलिसांना शेवटी हे प्रूव्ह करावं लागेल कोर्टामध्ये की गिरीश महाजन यांचे हे जे जे आरोप होते त्या आरोपाच्या अनुषंगाने नसून आम्हाला एक अशी हाऊस पार्टी होत होती त्याची माहिती मिळाली आणि तशा अनुषंगाने केलेली ही आमची कारवाई आहे, एवढं तर त्यांना सांगावंच लागणार आहे. आणि ही गोष्ट न्यायालयामध्ये पोलिसांच्या दृष्टीनं अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे असेल, त्यामुळे पोलिसांनी खरोखरच राजकीय कारणामुळे ती प्रेरित होऊन कारवाई केली आहे का तो भाग वेगळा. पण महाराष्ट्राची राजकीय संस्कृती लयाला गेलेली आहे याबद्दल काही दुमत नाही. सगळे राजकीय पक्ष एकमेकांच्या नेत्यांना संपवण्यासाठी आता ह्या पातळीवरती जात आहेत असा जो आरोप होतो आहे त्याच्यामध्ये तथ्य नाही असंही मानायचं काही कारण नाही. महाराष्ट्रामध्ये आजचा दिवस अनेक अर्थाने निर्णायकी ठरेल. जे साऊथमध्ये पॉलिटिक्स सुरू आहे त्या पॉलिटिक्सचा आत्ता एक विकृत स्वरूपाचा भाग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली काही वर्ष सुरू आहे असं जे म्हणतायत ते खरोखर तसं आहे का, ते ह्या कारवाईच्या निमित्ताने महाराष्ट्राला कळेल. त्यामुळेच हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Thank you so much.